मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती झाली नाही. आता मी दिवाबत्ती करायलाच चालल्या ना. मी आताच उठल्या सहा वाजता. आता सगळं फ्रेश बिश झाल्या मी ना. मला जायचं आता मच्छीला, आईजवळ मच्छी आणा झाली. आता आता साडेसात वाजल्या गाईस ना. मी चालले आता मच्छीला. अं, चला मग आता बघू आईला मच्छी घ्यायला. दिवाबत्ती करून घेतो. चहा पण नाही पिला गाईस मी.
आता भूताल्या पण फार.
ना आमच्या गावात सुकालाचं भगत.
चला गाईस, आता मी दिवाबत्ती करून झाली माझी. चहा पिता आता. गाईस, असं लांब हात करायला लागतो बघ कसं तर फुल दिसतं. नाही तर मी असं जवळ हात असं जवळ धरतो. गाईस, चहा पियाला काला चहा घेतला आणि मला कालाच चहा लागतं, मी दुधा चहा पित नाही लवकर. पिलो तर बाहेर पिल्ला पिला तर, नाही तर घरात दुधा चहा मी पितच नाही, काला चहा. आता छान खायला काही नाही गाईस. आता छान खायला असलं तर मी पोपटिंग घेतला असता. आता वाट घ्या चहा. आता चहा <laughs> कपात घेतले.
पल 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 पल
पोरा झोपल्या, सोफ्यावर झोपल्या.
असं त्याच्या.
बेडरूममध्ये झोपले ना तर तिथं उठून येत, कारण की मी रातचे ना फॅन बंद करून ठेवतो, यांना फॅन लागतं. मग ते बाहेर येतात झोपायला. दोघा बी झोपले. गाईस, मी आईच्या धंद्यावर पोचलो. रास थंडी वाजली गा गाडीवर. मला एक स्वेटर घालून आल्या मी ना. बंटी भाई, हे मला बी त्यांच्या तोराचं दे, तोरून बनवून दे म्हणा.
का धूप नाही का?
माझ्या ते दुकानावर ना पेटत नाही, अर्धच पेटतन बन नाही ना.
नाही ते रंग धूप.
ते दुकानाला आणता ना ते पेटत नाही. ये दे, चार पाच बनवून दे मला.
एक किलोचा लोंढा असेल.
गाईस, माझ्यासाठी आईने मच्छी आणलेली आहे. हे बघा टपामध्ये आहे. इकडं इकडं एक खूप. हा, हे बघा, हे आणलं माझ्यासाठी.
गाईस, आईची मच्छी थोडीशी माग. आई आता तिकडे गेले दादाच्या धंद्यावर. जाऊ तिकडे जाऊ.
इथे काय करतो जाऊन थांब ना, येईल ना.
जाताव ना.
जा जा, दादाच मी आवरत जातो ना सगळं.
हा दाखवू ना. चला गाईस, चिंबोऱ्या नाही आणल्यावर चिंबोऱ्या पाहिजे गाईस बघा. वाव, कोलबी नाही पोचत कोलबी, ती कोलबी हलवत एक एक किलोच.
ये कौन लेके जाएगा? ये कौन लेके जाएगा? अरे हंस के लेके जाएगा और गाड़ी लेके आ. ए,
ए क कामा बिमा ठेवले ग त्याला तुम्ही.
आता बघ, इकडं बघ, गाडी आणायची कसं इथं बघ.
ए बघला.
गाडी है ना.
हो ना. क क बोलणार होता.
काय माहिती लागते.
Uh, yeah, uh, yeah, uh, yeah, uh, yeah. Wait a minute, get it how you live it. Ten toes in when we standing on business. I'm a big stepper, underground method, top notch.
पोरला दुखत.
पोट दुखतं? काय रे बाबू? चला गाईस, आता मी बंद केलेलं आहे. दुपारचे वाजलं दीड वाजला. आता मी चाललो घरी जेवायला, वापस मी चार वाजता येतो. तू पण चालली?
पण चाललो जेवायला.
चला गाईस, चार वेळ आता चार वाजलं. धंद्यावर जायचं, धंद्याचा टाइम. दुपारी आलो ना झोपलो, जेवलो ना झोपलो ना. आता उठलो मी, चहा ठेवतो. अजून तोंड पण नाही धुवला, पण चहा ठेवतो तोंड. चला गाईस, मी चाललो आता धंद्यावर. साडेचार वाजलं. कुठे गेले जेनी? गाईस, जेनी जिग गेली तिकडे. गाईस, आता मी पाणी भरता दोन बालद्या धंद्यावर. पाणी नाही आहे, आणि तिकडून जाऊन आणायला लागेल मला पाणी. खालच्या हे बघा, इथं चरायला लागतं, उतरायला लागतं मला.
फाईव्ह लावला असतो जरा. हा गाईस, आता जरा टाइम भेटला मला जरा तुमच्याशी बोलायला. तर आता मी क बोलू हम्म, या कोणासाठी आणलंय? माझ्यासाठी आणलंय. Thank you, thank you, thank you. Guys, बघू शकता माझ्यासाठी सूप आलेला आहे. चालली तू? ओके, सूप आणला माझ्यासाठी. गाईस, सूप खायला या. आणि इथं बसल्या बसल्या ना मला काही ना काही काही ना काही या पोरी घेऊन येतात मला काही पण, मंचुरियन, चहा. आता बघ आणला सूप घेऊन आता. हम्म. चला मग पहिला सूप खाऊन घेता मी, मग तुम्हाला भेटतो. गाईस, आता मी धंद्यावर आलो ना, हातपाय धुतले, तोंड धुतला मस्त आहे की. आता जेवतो मी, पोराही घेतला जेवायला. चला गाईस, मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, गुड नाईट.